एक वेळ मी जेवण करायला विसरेल पण सोमवारी महादेवांच्या मंदिरात जायला कधी विसरणार नाही. काल सोमवार होता आणि आता संध्याकाळचे 5:30 वाजले आणि आम्ही चाललोय मंदिरात. आता मला अभिनयच आवरायचं टेन्शन नाही, तिच्या ती हातानं आवरते सगळं. सगळ्यांचं आवरून झालं आणि मी एक पिशवी घेतली कारण की मला भाजीपाला आणायचा होता. आता आम्ही मंदिरात पोहोचलोय आणि मंदिरात जायचं म्हणलं की सगळ्यांची उत्सुकता लय वाढलेली असते. 4 वर्ष झालं मी कंटिन्यू महादेवांच्या मंदिरात जाते दर सोमवारी. दर्शन घेऊन झालं की आम्ही लगेच निघालो आणि ह्या दोघांची नेहमीच भांडणं असते गाडीवर पुढे बसायचं. येताना रुद्र पुढे बसला होता, आता अभिज्ञा पुढे बसली. जरा पुढे गेलं की मी केळात चिप्स घेतलं, चाबूचुडा घेतला आणि घरी निघून आलो भाजी. मंडईत येताना मी पालकाची भाजी, भेंडी आणि पावट्याची शेंगा घेऊन आलेली. मी माझा उपवास दुपारी सोडला होता आणि संध्याकाळी स्वयंपाक काही मला करायचा नव्हता, म्हणून आम्ही या दोघांना घेऊन गार्डनमध्ये खेळायला आलो. इथं येऊन बघतोय तर हे बदकं नवीनच लावली होती. बदकं बघितली की गोल्या नाबीच्या दोघांना बसले बदकावर लागले खेळायला. आता नुसतं मोकळं कसं खेळायचं, काय तर खायला पाहिजे की, म्हणून येताना सगळी तयारी असते आमच्या ह्या दोघांची. गार्डनमध्ये येतानाच एक दुकान लागतंय, त्या दुकानात थांबायचं म्हणजे थांबायचं. ह्या दोघांना काय तर खायला घ्यायचं आणि मगच पुढे यायचं, असंच असतंय नेहमी. आमचं गोल्या झोक्यात बसायला कधी कंटाळा करणार नाही, कारण घरात पण एक झोका आहे, घरात पण दिवसभर खेळतो आणि इथं आल्यावर पण झोका खेळतो. आता आम्हाला इथं येऊन लय वेळ झाला होता. पोरांनी मनसोक्त खेळण्याचा आनंद घेतला आणि आता आम्ही घरी निघालोय. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.